शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने मनमाड पालिकेच्या विरोधात धरणे आंदोलन. जिल्हाप्रमुख गणेश धात्रक यांच्या नेतृत्वाखाली विविध समस्या बाबतीत केलं आंदोलन. मुख्याधिकारी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. मनमाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी हे प्रशासक म्हणून काम करतात, मात्र ते कोणाच्या तरी दबावाखाली काम करतायत. त्यांनी सरकारी नोकरी करावी, मुनीमगिरी नाही असं म्हणत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं जिल्हाप्रमुख गणेश धात्रक यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी मुख्याधिकारी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही आणि पालिका जर देत नसेल तर अकार्यक्षम पालिका म्हणून पालिकेला टाळे ठोकू असं आंदोलनकर्त्यांनी सांगितलं. यानंतर मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांनी येऊन सर्व मागण्या मान्य करून त्वरित कारवाई करण्याचे लेखी आश्वासन देण्यात आलंय. यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं.
काय आज नेमकं आंदोलन केलं तुम्ही नगरपालिकेच्या विरोधात, काय नेमकं?
तुम्ही बघाल का जेव्हापासून प्रशासक बसलेला आहे या मनमाड नगरपालिकेमध्ये स्वच्छता असेल, पाणी असेल, लाईट असेल, याबद्दल सक्षमता दुर्लक्ष झालेलं आहे. नगरसेवक जरी अस्तित्वात नसले किंवा कार्यकर्ते जरी अस्तित्वात नसले पण कुठल्याही प्रकारची दखल नगरसेवकांची किंवा सामान्य जे सामाजिक कार्य करणारे कार्यकर्ते कार्यकर्त्यांची दखल कुठल्याही प्रकारचं प्रशासन घ्यायला तयार नाही. गेले आज सतरा अठरा महिने झाले, पाण्याच्या बाबतीत देखील रोटेशन उचललं न गेल्यामुळं मनमाड शहरावर जे सत्तावीस अठ्ठावीस दिवसात जे पाणी होतंय ते फक्त प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं. सगळीकडे लाईट बंद आहे. अकरा महिन्यापासून नगरपालिकेने दीपस्तंभ जे संभाजीनगर ब्रिज पासनं तर डायरेक्ट जगतापांचा जो हॉल आहे तिथपर्यंत पोल बसवल्यानंतर देखील आजपर्यंत तिथं लाईट लागले गेले नाही. त्या ठिकाणी मध्ये प्राणघातक हल्ला पण झाला, चेन्स नाशिकलेली झाल्या. हे सगळे प्रकार घडत असताना प्रशासन टिम्म आहे. आज हे आंदोलन करायचा एकच विषय का मी स्वतः जिल्हा प्रमुख म्हणून, मी नगरसेवक असताना किंवा नगर जिल्हा प्रमुख म्हणून मी स्वतः प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे का असे असे प्रकार चाललेले आपण ते काम करावं. दोन स्मरणपत्र दिल्यानंतर देखील प्रशासनाने कुठल्या प्रकारची दखल घेतली नाही. आमचे शहराध्यक्ष यांनी देखील वेळोवेळी निवेदन दिले, आमच्या युवा सेनेच्या लोकांनी पण वेळोवेळी निवेदन दिले. मनमाड नगर म्हणजे असं मनमाड शहरातील सामाजिक संघटना असेल, राजकीय संघटना असेल, त्यांनी देखील वेळोवेळी निवेदन दिले, पण सरळ सरळ केळा केराची टोपली दाखवून या प्रशासनाने आजपर्यंत कुठलंही काम केलं नाही. त्याच्यामुळे आज हे जे आंदोलन चालू आहे आम्ही लेखी घेतल्याशिवाय, म्हणजे जे आम्ही काम सांगितले त्यांना त्याचं लेखी मिळाल्याशिवाय आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. आम्ही थोडा वेळ वाट बघू, अन्यथा आम्ही डायरेक्ट गेट बंद करून नगरपालिका बंद करून टाकू.
मनमाड नांदगाव प्रतिनिधी अनिल थामणे.
Loknayak news.